WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
मोटारसायकल चोरी प्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची प्रभावी कारवाई. कोल्हापूर मोटारसायकल चोरी करून त्यांचे मॅगव्हील काढून गाड्या विहिरीत टाकणाऱ्या दोन चोरट्यांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने अटक केली आहे. या प्रकरणात चार मोटारसायकली जप्त करण्यात आल्या असून आरोपींनी चोरीच्या मोटारसायकलचे पार्ट्स विकण्याची कबुली दिली आहे. कोल्हापूर जिल्ह्यात मोटारसायकल चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाल्यानं पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी गुन्हे उघडकीस आणण्यासाठी विशेष मोहिमेचे आदेश दिले होते. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वाखालील पथकानं शिये गावातील वैभव माने वय 28 व दीपक शिसाळ वय 31 या आरोपींना ताब्यात घेतलं. चोरीच्या गाड्या विहिरीत फेकल्या. पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार वैभव माने व दीपक शिसाळ यांनी चोरी केलेल्या मोटरसायकलचे मॅगव्हील काढून ते विक्रीसाठी ठेवल्या होत्या. उर्वरित गाड्या शिये गावातील विहिरीत व पंचगंगा नदीपात्रात फेकून दिल्या होत्या. या पथकानं स्कुबा डायव्हिंग तज्ज्ञ दिनकर कांबळे यांच्या मदतीनं विहिरीतील चार मोटरसायकली बाहेर काढल्या. चोरीचे ठिकाण व गुन्हे उघडकीस चोरट्यांनी शाहूपुरी पोलीस ठाणे आणि लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीतून सेवा रुग्णालय, sunrise hospital, Shivaji park, CPR hospital आणि इतर पार्किंगमधून गाड्या चोरी केल्याचं कबूल केलं आहे. त्यांच्याकडे आणखी गाड्यांबाबत तपास सुरू आहे. वैभव यशवंत माने वय 28, राहणार कुरळप, सांगली, सध्या शिये कोल्हापूर. दीपक दादासो शिसाळ वय 31, राहणार विठ्ठलनगर, शिये कोल्हापूर. सदर कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे, पोसई शेष मोरे आणि पोलीस अंमलदारांच्या पथकानं केली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.